नमस्कार मंडळी, काय मग कशा सर्व मजेत ना? गणेशोत्सवाच्या सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. गणेशोत्सवानिमित्त आपण एक नवीन recipe घेऊन घेऊन आलो आहोत, ओल्या नारळाचे लाडू. त्यासाठी आपण सर्वप्रथम तूप टाकलं आहे. तूप टाकलं की आपण जो खोवलेला नारळ आहे तो एक वाटी टाकणार आहोत. दाबून भरला आहे आणि तो मंद गॅसवर परतून घेणार आहोत. जास्त परतायचा नाही, म्हणजे लाल करायचा नाही, मंद गॅसवरच फक्त त्याचा कच्चेपणा कमी झाला पाहिजे यासाठी आपण परतून घेणार आहोत. व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे, खाली लागला नाही पाहिजे. खूप सुंदर होते चव, अगदी मऊसूत आणि सहज ओठाणी फुटेल असा लाडू. करून बघा, खूप सुंदर होते. सारखं हलवायचं आहे म्हणजे लागणार नाही. दोन मिनटापर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे. अशा प्रकारे हलवून घ्यायचं आहे. खूप सुंदर लाडू होतात, करून बघा. खूप सोपी रेपी recipe आहे आणि हे लाडू टिकायला पण तुम्ही फ्रीजमध्ये न ठेवता आठ दिवस असेच राहू शकतात. आणि आपण त्यासाठी अर्धी वाटी साखर टाकली आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण तुम्ही गोड टाकू शकता. तुम्हाला जर जास्त गोड हवी असेल तर अजून ह्याच्यापेक्षा जास्त साखर टाकू शकता आणि जर कमी हवं असेल गोड तर अजून तुम्ही कमी साखर टाकू शकता. साखर विरघळेपर्यंत आपण एकसारखं हलवून घ्यायचं आहे त्याला, म्हणजे ते लागलं नाही पाहिजे खाली. त्यामध्ये आपण ड्रायफ्रूट्स टाकत आहोत. माझ्याकडे जे अवेलेबल होते ते टाकले. तुम्हाला अजून त्यामध्ये ॲड करायचे असेल तर तुम्ही करू शकता. बघा, साखर वितळत आली आहे. पूर्ण साखर वितळेपर्यंत आपण हलवून घ्यायचं आहे आणि एक मिनटासाठी झाकण ठेवायचं आहे, म्हणजे ती साखर पूर्ण वितळून जाईल. बघा, वितळली आहे साखर. खूप सुंदर, कमी वेळेत आणि साहित्य पण कमी लागतं. आपण त्यामध्ये माव्याचा पण वापर केला नाही, ना की दुधाचा वापर केला किंवा मिल्क पावडर पण टाकली नाही. अशा प्रकारे पण खूप सुंदर होतात लाडू. एकसारखं हलवायचे. बघा, साखर पूर्णपणे वितळत झाली, वितळली आहे. एकसारखं आपण हलवून घेतलंय. आता आपण थोडासा मोठा गॅस केलाय, म्हणजे ते क जे आहे नारळाचा चव तो कोरडा होईल. जर तुम्हाला अशीच बर्फी करायची असेल तर साखर जास्त लागेल.
म्हणजे त्याची वडी पाडता येईल. शेवटी आपण वेलची पूड टाकणार आहोत. वेलची पूड नेहमी कुठल्याही गोड पदार्थामध्ये शेवटी टाकायची, म्हणजे त्याची चव आणि वास शेवटपर्यंत राहतो. बघा आपलं व्यवस्थित सर्व कोरडं झालं आहे मिश्रण. ओल्या नारळाचे लाडू करायला एकदम सोपी आणि कमी साहित्यात केली आहे आपण. बघा अशा प्रकारे आपण काढून घेतले आणि थंड झाल्यानंतर आपण त्याचे लाडू वळणार आहोत. बघा किती सहज लाडू वळले जात आहेत. ना पाक करायची झंझट, ना की दुसरं काही ॲड करायचे, दूध नाही, मावा नाही किंवा मिल्क पावडर नाही, तरी पण बघा किती सुंदर झाला आहे लाडू, मऊसूत झाला आहे की नाही. माझ्या चॅनलला आपण अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा आणि घंटीचं बटन दाबा. माझी recipe शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे धन्यवाद.